नमस्कार मंडळी, मी धनराज साळवी, Hindusthan Post च्या विशेष भागात आपलं स्वागत आहे. हिंदूंचा सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळी. हीच दिवाळी अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. याच दिवाळी सणानिमित्त कंदील तर हवाच. ही कंदील तुम्हाला Mahim च्या कंदील गल्लीत अवश्य मिळतील.
हा, नमस्कार, मी सूर्यकांत पोखरे. गेली जवळजवळ 35 वर्ष या क्षेत्रामध्ये आहे. दिवाळीचा सीझनेबल धंदा आहे आपला आणि खूप चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स आहे आम्हाला. जसं आता हे बघा, आकाशदीप, शुभ दीपावली वगैरे दाखवलेलं आहे इथे. फार सुंदर. या आकाशदीपला खूप मागणी आहे इकडे आपल्याकडे. आपल्याकडे क्राऊड बराच, सर्व पद्धतीची लोक येतात आपल्याकडे. आकाशदीप नंतर आता हे स्मॉल कंदील वगैरे पण बघा, या वर्षीचा नवीन पॅटर्न आहे. हा कापडी आहे, छोटा आहे, परंतु फार सुंदर आहे. त्याला कलर कॉम्बिनेशन वगैरे पण फार सुंदर आहे. त्याच्यानंतर याला पुष्पा असं म्हटलं जातं. हा देखील आकाशदीप आहे. स्मॉल साईज आहे, याच्यामध्ये मीडियम साईज आणि मोठी साईज येते. त्यानंतर हा मोठा आहे त्याच्यामध्ये आकाशदीप. त्यानंतर साहेब हा थोडं ओके.
आकाश कंदिलांची किंमत सांगा.
याला फ्लॉवर वॉल म्हणतात. याच्यामध्ये पण बऱ्याच प्रकारचे कलर वगैरे आहे. याला पण खूप चांगल्या प्रकारची मागणी आहे. थोडंसं आपण या साईडला टर्न झाल्यानंतर आज हा जो काय पेपरचा छोटा स्मॉल कंदील आहे, याला देखील खूप चांगली मागणी आहे. नाही म्हटलं तरी आम्ही जवळजवळ 3 ते 4 हजार कंदील 3 महिन्यामध्ये वगैरे बनवतो, कारण खूप चांगल्या प्रकार पेपर कंदील म्हणून खास फेमस आहे तो. दुसरा बघा, इथे स्क्वेअरमध्ये आकाशदीप, जसा हा मोठा शुभ दीपावली आहे तसा हा छोटा, ज्याला माळ करून लावायची असते वगैरे अशा पद्धतीने, त्याला देखील खूप चांगल्या प्रकारची मागणी आहे. त्यानंतर साहेब, इथे तुम्ही बघाल, हे समोर ठेवलेले कंदील आहेत बघा. हे कंदील याला आपण मटका कंदील म्हणतो किंवा करंजी कंदील म्हणतो. फार सुंदर, याला देखील मागणी आहे आणि खूप चांगल्या प्रकारचा आपल्या ह्याच्यामध्ये.
माझं नाव वैभव मोहन पेडणेकर. माझ्याकडे आकाश कंदील आहे पारंपरिक, म्हणजे जे काट्यांपासून बनवले जातात, त्यांना भरपूर मागणी आहे. जवळजवळ या व्यवसायाला 50 वर्ष झाली आहेत, जास्तच झाली आहे. म्हणजे आधी म्हणजे बाबा करायचे, तिसरी पिढी, तिसरी पिढी आजोबा करायचे.
ओके, म्हणजे ही तुमची दुसरी तिसरी पिढी आता आहे.
सकाळी 7 वाजता ओपन होते, ते 2 वाजेपर्यंत असते रात्री सुरू. माझ्याकडे स्टॉलमध्ये म्हणजे आम्ही केलेले पुट्ट्याचे पारंपरिक कंदील आणि हाताने आम्ही काट्यांनी बांधतो ते पारंपरिक कंदीलच आमच्याकडे जास्त संपतात.
ओके.
हा आकाश कंदील आहे. त्याला आम्ही सुरुवातीपासून 3 महिन्याआधीपासून बनवायला सुरुवात करतो. तो पूर्णपणे इको फ्रेंडली आहे, कागदाचा आणि लाकडाचा बनलेला आहे आणि त्याला सगळ्यात जास्त डिमांड आहे, कारण की तो पारंपरिक आहे आणि मोस्टली लोक प्रेफर करतात because tradition is important at that point. आणि आम्ही याला बनवलेला म्हणजे त्याला खूप मेहनत पण आहे आणि डेलिकेट तर फार आहे, सांभाळून बनवावा लागतो फार.
आणि आता तुम्ही इकडे बघतील तर फार व्हरायटीज ऑफ कंदील भेटतील तुम्हाला, but demand for this is more because limited आहेत, खूप कमी लोक बनवतात, कारण त्याला कष्टही तेवढेच आहेत आणि त्याला सांभाळून बनवावं वगैरे लागतं. आम्ही हे सगळं 25 इयर्सपासून करतोय आणि आम्ही पूर्ण फॅमिली आहोत, सो सगळी फॅमिली मिळून जुळून करतो आम्ही हे सगळं. मम्मी पप्पा सगळे मदत वगैरे करतात.
नमस्कार, माझं नाव दीपेक्षा कुलदीपक कोठारे. गेली 32 वर्ष हा व्यवसाय मी आता सांभाळते. ह्याच्या आधी माझ्या सासूबाई सांभाळत होत्या. हे आज आम्ही 70 वर्ष झाली उत्साहाचं काम करतो आहोत. सगळे आयुर्वेदिक प्रकार आहेत, त्याच्यात 18 प्रकारचे आहेत सगळे. मी 32 वर्ष करते. माझ्या सासूबाई होत्या, त्या आज 70 वर्ष झाले तेव्हापासून करत होत्या. त्या आधी घरगुती थोडंसं करत होत्या, तेव्हा पाव किलो अर्धा किलो असं होत होतं. नंतर हळूहळू करत माझ्या लग्नापर्यंत, म्हणजे मी 32 वर्षापूर्वी लग्न करून आली तेव्हा 35 ते 40 किलो होत होतं आणि आता आम्ही 450 किलो करतो. पूर्ण शाखेमध्ये घरगुती आणि जेवढं वर्षभर हे लागतं तसं सगळं येऊन घेऊन जातं.
गेली खूप वर्ष चालतोय, म्हणजे जवळजवळ 40-45 वर्ष झाली हा स्टॉल चालू आहे. हा रामदास पाटील नावाने आहे. आमचं इन्स्टाला पेज आहे दास क्रिएशन. तुम्ही इन्स्टाला गेला फॉलो करा, तुम्हाला सगळ्या व्हरायटी मिळतील. आता यंदाचं आकर्षण म्हणजे आमचे हे LED वाले कंदील आहे. त्याच्यात मोठी साईज आहे 1200 मध्ये आणि छोटी साईज 1000. आणि आमचे फोल्डेबल म्हणजे MDF wood मध्ये फोल्डेबल आहे. ते कसे कंदील म्हणून तुम्ही वापरा, हे त्यातले कंदील आहे. हे तुम्ही वापरा, तुम्हाला ठेवायचं असेल पुढच्या वर्षी यूज करा, नाही तर इंटिरियर साठी यूज करू शकता. तर त्याच्यात दोन प्रकार आहे, असा एक आहे शुभ दीपावली हा, आणि अक्रॅलिक मध्ये फोल्डेबलच आहे. ह्याच्यात हे सगळ्या वेगवेगळ्या डिझाईन मिळतात किंवा आपण आपला लोगो दिला, स्वतःचा फोटो, तरी आम्ही करून देऊ शकतो. तो वारली प्रिंट हा कपड्याचा आहे. हा वारली प्रिंट मध्ये कपड्याचा आहे. ही रिझनेबल रेट हा 400 रुपये. कुठलाही कंदील घ्या, सगळ्याला डिमांड आहे, कारण हे कुठल्याही स्टॉलला मिळत नाही कंदील, कारण आम्ही स्वतः मेक करतो ना.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत Hindusthan पोस्टतर्फे आपल्याला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. कॅमेरामन रोहित बामणेसह मी धनराज साळवी, Hindusthan Post, मुंबई.